नमस्कार. शब्दवेल महाविजेता स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीससाठी मी विधी ज्योत्स्ना भास्कर बनसोड, मुक्काम तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली इथून माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे मुखवट्यात. भोवतालच्या काव्यांनी पंख माझे छाटले होते. भोवतालच्या काव्यांनी पंख माझे छाटले होते. गाभाऱ्यात दुःखाच्या अश्रुनयनी दाटले होते, अश्रुनयनी दाटले होते. नात्यांच्या मुखवट्यात शत्रू अनेक लपले होते. नात्यांच्या मुखवट्यात शत्रू अनेक लपले होते. झुरणाऱ्या नजरा मज मरणावर कोपले होते, मज मरणावर कोपले होते. व्यर्थ झाले जगणे माझे, व्यर्थ झाले जगणे माझे, पाषाण समजून छळले होते. व्यर्थ झाले जगणे माझे, पाषाण समजून छळले होते. माणसांच्या घोळक्यात निखारे मजला कळले होते, निखारे मजला कळले होते. वेदनेचा काहूर मनी असा पेटला होता. वेदनेचा काहूर मनी असा पेटला होता. चक्रात जीवनाच्या घात भेटला होता, चक्रात जीवनाच्या घात भेटला होता. बुरसटल्या विकारांनी सजला एक दार होता. बुरसटल्या विकारांनी सजला एक दार होता. काळजात साठला अश्रूंचा भार होता, अश्रूंचा भार होता. गुलाबास लाजवेल असे माझे गंध होते. गुलाबास लाजवेल असे माझे गंध होते. कोलाहलात भिंतीच्या आयुष्य माझे बंद होते, आयुष्य माझे बंद होते, आयुष्य माझे बंद होते. धन्यवाद.